सर्व खरपुडीकरांना नमस्ते. आज मकर संक्रांत आहे. मकर संक्रांतीच्या देखील शुभेच्छा. आपल्या गावामध्ये आज ज्ञानयज्ञ सोहळा, त्याच्या माध्यमातून रामयज्ञ किंवा रामकथा होणार आहे. त्या संदर्भात ग्रामस्थ म्हणून आपण काय सांगाल? सरपंच म्हणून जयसिंग शेठ भोगाडे, आपण पहिलं मत व्यक्त करा.
आदरणीय आमचे वडील स्वपनराव भाऊसाहेब भोगाडे आणि मातोश्री बाबाबाई स्वपनराव भोगाडे यांचं चौथे पुण्यस्मरण याचं औचित्य साधून आम्ही पहिलं पुण्यस्मरण हे प्रवेशद्वाराचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते आणि हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख यांचं कीर्तन ठेवलं होतं. मला कोरोनाच्या काळामध्ये आमचे आईवडील गेले, सहस्रचंद्र हा सोहळा आम्ही घेतला होता, पण त्या काळामध्ये तो पिरियड म्हणजे आम्हाला जमला नाही घ्यायला. त्याच्यानंतर सर्व ग्रामस्थांनी आम्हाला किंवा नातेवाईकांनी सुचवलं की आपण हा शब्द गावाला आणि परिसराला दिला आहे, तर आपण आदरणीय हरिभक्तपरायण साध्वी वैष्णवी दिदी यांचा हा कथेचा कार्यक्रम आम्ही गावाने संपूर्ण सूचना केली आणि संपूर्ण गाव आज 15 दिवस हे सगळं नियोजन करते. आदरणीय हरिभक्तपरायण साध्वी वैष्णवी दिदी यांचा आज मकर संक्रांतीचं औचित्य साधून पर्वकाळ चालू असताना ह्या दिदी यांचं हे हरी म्हणजे कथा ह्या होणार आहे, तरी संपूर्ण गावांनी आणि ग्रामस्थांनी याची दखल घेऊन ह्या कार्यक्रम चालू आहे. पुढील आमचे सभापती 2 मिनिटं बोलतो.
महासंक्रांतीचं हे औचित्य साधून या गावचे सरपंच आणि कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक जयसिंग शेठ भोगाडे व त्यांचे सर्व बंधू बहिणी सर्व कुटुंबाने आज त्यांचे वडील कैलासवासी सोपानराव भाऊसाहेब भोगाडे आणि कैलासवासी बाबूबाई सोपानराव भोगाडे यांचं चौथं पुण्यस्मरण त्याचं औचित्य साधून आज पांडुरंगाच्या कृपा आशीर्वादाने तुकाई माता ग्रामदैवताच्या या भूमीमध्ये एक फार मोठं ह्या पूर्वपट्ट्यामध्ये कधी न ठेवणारी रामकथा यांनी आपल्या आईवडिलांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने ठेवलेली आहे. त्या माध्यमातून साध्वी सरस्वती दिदी यांची रामकथा, 7 दिवस रामकथा आणि शेवटचं कीर्तनाच्या कार्यक्रमाने सांगता होणारे कालेच्या असं एक आगळं आणि वेगळं या परिसरामध्ये रामकथेचं आज महिला भगिनी असतील, पुरुष मंडळी असतील, सर्व ग्रामस्थ असतील, यामध्ये सर्वांनी सहभाग घेण्यासाठी त्यांनी गेले 8 ते 10 दिवस सर्व तालुक्यामध्ये आज प्रचलित असे कटआउट लावलेले आहेत. सर्व लोकांना निमंत्रण दिलेले आहे, पत्रिका दिलेल्या आहेत. सर्व कार्यकर्ते, गावकरी, सर्व बंधूंना त्यांनी आव्हान केलं की बाबांनो, माझ्या आईवडिलांच्या माध्यमातून मी हे चौथे पुण्यस्मरण या ठिकाणी खरपुडी बुद्रुकमध्ये तुकाई मंदिराजवळ करत आहे, तरी सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. या ठिकाणी अन्नदान होणार आहे, ज्ञानदान होणार आहे, सर्व भाविकांची सोय होणार आहे. तरी मी भोगाडे यांच्या वतीनं सर्वांना सांगू इच्छितो की बाबांनो, आपण सर्व या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि सहकार्य करावं. आणि आजूबाजूला नंदनवन बनवले, या ठिकाणी मारुती मंदिर असेल, तुकाई मंदिर असेल, कॉन्क्रीटचे रस्ते असतील, गावाचा चेहरा मोहरा ह्या सरपंचांनी बदलवलेला आहे. आईवडिलांची पुण्याई घेतल्यामुळं सर्व काही घडतं आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी मी शुभेच्छा व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
चेअरमन बोला.
मी प्रथम सरपंच जयसिंगराव सोपान भोगाडे यांना या कार्यक्रम एवढा मोठा भव्य कार्यक्रम भरवल्याबद्दल प्रथमतः माझ्या तनपुरे कुटुंबाच्या वतीने आणि सोसायटीच्या चेअरमन ह्या नात्याने सोसायटीच्या वतीने त्यांना प्रथमतः धन्यवाद देतो. आमच्या पंचक्रोशीतच नव्हे तर ह्या भागात आत्तापर्यंत साहेब एवढा मोठा कार्यक्रम कुणी घेतला नव्हता. ह्या कार्यक्रमामुळं महिला मंडळी असतील, लहान मुलं असतील, सर्वच कार्यकर्त्यांनी याच्यासाठी हिरिरीने भाग घेतलेला आहे. एवढा मोठा कार्यक्रम आमच्या सभापती साहेब मला तर मी पहिल्यांदाच पाहतोय, तर एवढा मोठा कार्यक्रम त्यांनी घेतला. ह्या कार्यक्रमाला अतिशय मोलाची साथ लाभली असेल तर दशरथ शेठ गाडे, संजूमामा गायकवाड, पोलीस पाटील आणि आमचे तरुण सहकारी निलेशराव सुपेकर असतील, ऋषिकेश काशीद असतील, ह्या सर्वांच्या वतीने आम्ही सरपंच साहेबांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि एवढा मोठा कार्यक्रम घेतला त्याबद्दल सोसायटीच्या वतीने धन्यवाद देतो.
गावचे आदर्श सरपंच माननीय जयसिंग शेठ भोगाडे यांच्या आईवडिलांच्या पुण्यस्मरणानिमित्त यांनी आज रामयज्ञ कथा आयोजित केली आहे. समाजात आजकाल वाढणारे अत्याचार असतील, परमार्थाबद्दल होणारी आवड कमी होणारी आवड असेल, या सर्वांचा विचार करता अशा महायज्ञाची किंवा या ज्ञान सोहळ्याची गरज गावाला आणि पंचक्रोशीतील सगळ्यांनाच आहेच. याचंच औचित्य साधून आणि आईवडिलांच्या स्मरणार्थ आज जयसिंग शेठ भोगाडे यांनी रामकथा माननीय आपल्या वैष्णवी दिदी असतील यांच्या स्वमुखातून इथे सादर होणार आहे. त्याचा लाभ गावातील सर्व नागरिकांनी, पंचक्रोशीतील नागरिकांनी नव्हे नव्हे तर तालुक्यातील प्रत्येक व्यक्तींनी घ्यावा. आमच्या खरपुडी बुद्रुक गावातील विकास आणि त्याचबरोबर मंदिर परिसर असेल याचा सर्वांचा हे सर्व पाहून गावाचा विकास कसा करावा याचा आदर्शही प्रत्येक गावाने घ्यावा असंही मी त्यांना एक ग्रामपंचायत सदस्य आणि माजी उपसरपंच या नात्याने सुचवते आणि मामांना धन्यवाद देते की त्यांनी इतका छान कार्यक्रमाचं आयोजन आणि नियोजन केलं. त्याचबरोबर कार्यक्रमात कलाकारांना एक विशिष्ट अशी ओळख आणि त्यांची समाजाला त्यांचा मोठेपणा करावा याकरता राजश्रीताई भागवत ज्यांनी जे आमच्या तुकाई माता मंदिराच्या कार्यक्रमाच्या वेळीसुद्धा उपस्थित होत्या आणि या रामकथेच्या वेळीसुद्धा त्यांनी आपल्या रांगोळीच्या कलेतून आपली स्वतःची ओळख इथं उमटवलेली आहे. त्यामुळे मी सर्वांना मनापासून धन्यवाद देते आणि असे कार्यक्रम वारंवार गावात होत राहावेत हीच विनंती करते.
तुमचं नाव सांगा.
धन्यवाद.
नाव नाव.
मी अश्विनी दत्तात्रय बरबट्टे, खरपुडी बुद्रुक ग्रामपंचायत सदस्य आणि माजी उपसरपंच.